नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाच्या एका महत्त्वाच्या परिपत्रकाची, महत्त्वाच्या एका उपक्रमाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण भारत अभियान अंतर्गत केंद्र केंद्र तालुका तसेच जिल्हा स्तरावर निपुणोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. तर या संदर्भात शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नेमका आपल्याला हा जो निपुणोत्सव आहे तो कशा पद्धतीने साजरा करायचा आहे याची संपूर्ण सविस्तर इतरभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊ. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, शासनाच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे निपुणोत्सव या अंतर्गत, हे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निर्गमित झालेलं होतं. तर बऱ्याच जणांना आता प्रश्न पडेल की इतक्या लेट हा व्हिडिओ कसा काय. तर मित्रांनो, याबाबत आपल्या शिक्षक बांधवांकडून काही जणांचे कॉमेंट्स आलेले होते की सर नेमका हा उत्सव आपल्याला कशा पद्धतीने साजरा करायचा होता. तर त्या संदर्भात आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो बघा, नेमकं या परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे, कोणकोणते उपक्रम आपल्याला घ्यायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण इथे जाणून घेऊ. तर बघा, दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हे परिपत्रक आलेलं होतं आणि या अंतर्गत विषय बघा अत्यंत महत्त्वाचा होता. विषय होता निपुण भारत अभियान अंतर्गत केंद्र, तालुका व जिल्हा स्तरावर निपुणोत्सव उपक्रमाचे आयोजन करण्याबाबत. अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक होतं, संदर्भ दिलेले होते मागील पत्रांचे. तर बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार पायाभूत स्तरातील वयोगट तीन ते नऊ विद्यार्थ्यांच्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान विषयक क्षमता विकसन होण्याची गरज प्रत्यक्षाने व्यक्त करण्यात आली आहे. याकरिता केंद्र व राज्य स्तरावरून निपुण भारत अभियानाची अंमलबजावणी सुरू आहे. निपुण भारत अभियान अंतर्गत विद्यार्थ्यांचे पायाभूत साक्षरता संख्याज्ञान विकसित होण्यासाठी केंद्र व राज्य स्तरावरून विविध उपक्रमाचे नियोजन व अंमलबजावणी करण्यात येत आहे. याकरिता संदर्भ क्रमांक चारनुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. संदर्भ क्रमांक एक नुसार निपुण भारत अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीकरता निपुणोत्सव उत्सव राबवणे प्रस्तावित आहे. सदर उपक्रम आपल्या जिल्ह्यातील निपुण भारत अभियानास गती देण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. सदर उपक्रम केंद्र, तालुका व जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर आयोजित करण्यासाठी मार्गदर्शक सूचना खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. निपुणोत्सव. तर बघा मित्रांनो, आठवडा आणि तारखेनुसार नेमका उपक्रम हा कसा घ्यायचा आहे, त्याचे उपक्रम कोणते असणार आहे, स्तर कोणता असणार आहे, त्यामध्ये मार्गदर्शक सूचना कोणती असणार आहे आणि नेमकं जबाबदार कोण असणार आहे, यासाठी जबाबदारी कोणाकडे असणार आहे, याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊ. पहिला जो आठवडा होता तो बारा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारीपर्यंतचा होता आणि या अंतर्गत निपुण आरोग्य व स्वास्थ्य आठवडा होता. हा निपुण भारत मार्गदर्शक सूचनेतील ध्येय क्रमांक एकशी निगडीत कृतींचे नियोजन करायचे होते. तर हा आठवडा निघून गेलेला आहे. केंद्र स्तरावरील सदर उपक्रमाचे पूर्व प्राथमिक ते इयत्ता पाचवीपर्यंतचे सर्व माध्यम व्यवस्थापनाचे विद्यार्थी सहभागी होतील आणि जबाबदारी होती ही शिक्षक व मुख्याध्यापकांकडे. तर दुसरा आठवडा बघा वीस फेब फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारीपर्यंतचा होता. निपुण अंकज्ञान आठवडा म्हणून होता हा आणि हा सुद्धा केंद्रस्तरावर होता. श केंद्रस्तरावर आणि जबाबदार होते यासाठी शिक्षक व मुख्याध्यापक. सदर उपक्रमामध्ये केंद्रस्तरातील पूर्व प्राथमिक ते इयत्ता पाचवीपर्यंतचे सर्व माध्यमाचे सर्व व्यवस्थापनाचे विद्यार्थी सहभागी होतील. त्यानंतर जो तिसरा आठवडा होता सत्तावीस फेब्रुवारी ते दोन मार्चपर्यंत, तर हा निपुण भाषा आठवडा होता. या अंतर्गत भाषा आधारित परिपाठ, मराठी भाषा दिन, वाचन कोपरा, वाचनोत्सव इत्यादी उपक्रम घ्यायचे होते आणि केंद्रस्तरीय निपुण संमेलन मेळावासुद्धा घ्यायचा होता आणि यामध्ये बरेचसे छोटे छोटे उपक्रम घ्यायचे होते. तर केंद्रस्तरावर हा अशा पद्धतीने राबवायचा होता. या आठवड्यात शेवटी केंद्रस्तरीय निपुण संमेलन वगैरे घ्यायचं होतं, मेळावा घ्यायचा होता. उपक्रम केंद्र शाळेत किंवा सुयोग्य सुविधा असणाऱ्या ठिकाणी आयोजित करावा असं तिथे सांगण्यात आलेलं होतं आणि यासाठी जबाबदार ज्या व्यक्ती होती ती होते केंद्र प्रमुख, एस एम सी सदस्य, विस्तार अधिकारी. त्यानंतर चौथा जो आठवडा आहे जो आता सोमवारपासून लागणार आहे, चौथा आठवडा पाच मार्च ते नऊ मार्चपर्यंत, या अंतर्गत तालुकास्तरीय निपुण संमेलन मेळावा आहे आणि यासाठी जो स्तर आहे तो हा ताल तालुका स्तरावर असणार आहे चौथा चौथा आठवडा. तर तालुकास्तरीय निपुण संमेलन मेळावा घ्यायचा आहे. निपुण साहित्य स्पर्धा असणार आहे. केंद्रातील उत्तम कृतीचे सादरीकरण तिथे होणार आहे. निपुण भारत अंतर्गत तालुका संस्थिती तिथे होणार आहे. त्यानंतर पुढील शैक्षणिक वर्षाकरिता आराखडा निश्चिती होणार आहे. तालुका स्तरावर असणार आहे आणि यासाठी जबाबदार व्यक्ती असणार आहे गट शिक्षणाधिकारी, गट साधन केंद्र, विस्तार अधिकारी. यामध्ये तालुकास्तरीय निपुणोत्सवमध्ये तालुक्यातील सर्व क्षेत्रीय अधिकारी, निपुण के केंद्रातील शिक्षक सहभागी होतील. शिक्षकांसाठी निपुण स्पर्धा आयोजित कर करता येतील. जसं उदाहरण घ्यायचं झालं तर निबंध स्पर्धा, माझी निपुण शाळा, असे झालो आम्ही निपुण, अशा पद्धतीने. त्यानंतर त्यानंतरचा जो आठवडा आहे मित्रांनो तो आहे बारा मार्च ते सोळा मार्च आणि हा जिल्हास्तरीय परिषद किंवा संमेलन अशा पद्धतीचा असणार आहे. तज्ज्ञ मार्गदर्शक प्रोत्साहन, निपुण जत्रा, निपुण अंतर्गत निर्मिती साहित्य वगैरे, निपुण भारत अंतर्गत जिल्हा कृती आराखडा सादरीकरण, उत्तम कृतीचे सादरीकरण, आंतरजिल्हा सादरीकरण. तर यासाठी जबाबदार व्यक्ती असणार आहे जिल्हा प्रकल्प नियंत्रण कक्ष असणार आहे, जिल्हा सुकाणू समिती असणार आहे. त्यानंतरचा जो आठवडा आहे तो असणार आहे एकोणवीस मार्च ते तेवीस मार्चचा निपुणोत्सव अहवाल, उपक्रम अहवाल सादरीकरण व एकत्रीकरण आणि हा जो आठवडा असणार आहे हा राज्यस्तरावरचा असणार आहे. यासाठी जिल्हास्तरीय निपुणोत्सव कार्यक्रमांतर्गत आयोजित उपक्रमाची सादरीकरण कार्यशाळा आयोजित करणे, राज्य निपुण कक्ष, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या अंतर्गत. तर यासाठी मित्रांनो काही सर्वसाधारण सूचना देण्यात आलेल्या होत्या, त्या अशा पद्धतीने होत्या. केंद्र स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तरावरील निपुणोत्सव मध्ये निपुण भारत अभियान यशस्वी करण्यासाठी क्षेत्रीय अधिकारी यांनी निपुण मित्र म्हणून सन्मान व प्रशस्तीपत्र देण्यात यावे. निपुणोत्सवमध्ये उपरोक्त शैक्षणिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. सदर नियोजन करत असताना विद्यार्थी, शाळा शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य तसेच पालक यांचा सक्रिय उत्स्फूर्त सहभाग घेण्यात यावा. उपरोक्त सर्व स्तरावरील निपुण महोत्सवाचे सहनियंत्रण संदर्भ क्रमांक चारनुसार निपुण भारत अभियान अंतर्गत स्थापन करण्यात आलेली सुकाणू समिती व जिल्हा प्रकल्प नियंत्रण कक्ष यांनी अवगत करावे. तर अशा पद्धतीचा काही सूचना होता. सदर उपक्रमासाठी केंद्रस्तर, तालुका स्तर व जिल्हा स्तरावर आवश्यक निधी देण्यात येणार असून याबाबतच्या स्वतंत्र सूचना देण्यात येतील. उपरोक्त सर सर्व उपक्रमामध्ये आपण सर्व क्षेत्रीय अधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक, गणितप्रेमी प्रदर्शनात भेटी द्याव्या. उपरोक्तप्रमाणे विद्यार्थी आणि शिक्षकांनी कार्यक्रमाचे आयोजन करून आपल्या उपक्रमाचा कार्यक्रमाचा दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ व फोटो समाज संपर्क माध्यमावर, उदाहरणार्थ इंस्टाग्राम, फेसबुक व इतर माध्यमावर या हॅशटॅगचा वापर करून अपलोड करावा. तर मित्रांनो बघा, निपुणोत्सवचे आयोजन उत्साहाने व नाविन्यपूर्ण पद्धतीने व्हावे याकरिता आपल्या स्तरावरून प्रयत्न करावे व आपण क्षेत्रीय अधिकारी यांनी निपुणोत्सव दरम्यान आपल्या कार्यक्षेत्रातील शाळांना भेटी द्याव्या. डॉक्टर शोभा खंदारे, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्याकडून हे महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं होतं मित्रांनो. आणि या अंतर्गत केंद्र स्तरावर जे काही उपक्रम होते ते आपल्या केंद्र स्तरावर झालेले असतील, कारण हे पत्र अगोदरच आलेलं होतं. आणि आजच्या तारखेनुसार आता जसं सोमवारपासून जो आठवडा सुरू होणार आहे तो तालुका स्तरावर याचे जे काही उपक्रम आहे ते तालुका स्तरावरचे असणार आहे. केंद्र स्तरावरचे उपक्रम आजपर्यंत संपलेले आहे आणि आपल्या शाळेवर आपण ते घेतलेले सुद्धा असतील. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या परिपत्रकाची जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. आपल्या शिक्षक बांधवांचे कॉमेंट्स आले होते, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.